हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आमचं वय खूप जास्त आहे, आम्हाला आमचं वजन कमी करायचं आहे, गुडघेदुखीचा त्रास आहे, पाठ खूप दुखते, कंबर दुखते, त्यामुळे आम्ही आम्हाला जास्त हेवी एक्सरसाइज जमत नाही, जास्त उभे राहून व्यायाम करू शकत नाही, तर तुम्हा तुम्ही आम्हाला एकदम सोपे व्यायाम दाखवा. तर त्यासाठीच हा एक्सरसाइजचा व्हिडिओ आहे. एकदम सोपे व्यायाम दाखवणार आहे, खुर्चीवर बसून आहेत, कोणीही करू शकता, तुमचं वय कितीही जास्त असू दे, ऐंशी नव्वद तरीही तुम्ही करू शकता. फक्त एक्सरसाइज व्यवस्थित समजून घ्या आणि सुरुवातीला अगदीच तुम्हाला पाच पाच वेळा काउंट करून करायचं आहे, अजिबात घाई करायची नाही आहे. पू जर हे व्यायाम तुम्ही रेग्युलर केले ना तर तुमची पूर्ण बॉडी ही हलकी हलकी वाटणार आहे, तुम्हाला पहिल्याच दिवशी तुम्हाला फरक दिसणार आहे. तर चला पाहूया ते काय व्यायाम आहे. तर आपल्याला व्यवस्थित चेअरवरती बसून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे वॉर्मअप करून घ्यायचं आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत मान वरती, श्वास सोडत मान खाली. One two three four five and relax. आता तुम्ही हे सुरुवातीला पाच पाच वेळाच करा, पूर्ण आठ किंवा पंधरा दिवस तुम्हाला पाच पाच वेळा करायचं आहे, सवय नाहीये शरीराला तर, नाहीतर तुम्ही दहा दहा वेळा काउंट करून करू शकता. आता नेक्स्ट काय करायचंय, हळूहळू मान तुम्हाला उजव्या साईडला ड्रॉप करायची. तुमची मान, तुमचं डोकं तुमच्या शोल्डरला टच करण्याचा प्रयत्न करा, शोल्डरवरती उचलायची नाहीये. पुन्हा आपल्याला हळूहळू लेफ्ट साईडला, एकदम हळू, घाई करायची नाहीये. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, इथे श्वास घेतला, हळूहळू श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला पाच वेळा करायचंय. एकदम सोपे व्यायाम आहेत, स्लोली करा अँड रिलॅक्स. रिलॅक्स झालात की इथे आपल्याला आता काय करायचंय, दोन्ही हात शोल्डरवरती ठेवायचे. आता इथे हळूहळू शोल्डर, आपले एल्बो आपल्याला टच करायचे. पुन्हा हात आपले पाठीमागे स्ट्रेच, वन टू, सरळ बसा, पाठ कंबर सरळ ठेवायचे, फोर फाय सिक्स, असं तुम्हाला दहा वेळा काउंट करायचंय. सुरुवातीला पाच वेळा करा अँड रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचंय. आता इथे आपण काय करणार आहोत, आपल्या शोल्डरला रोटेट करायचंय. दोन्ही हात तुम्हाला इथे चेअरवरती ठेवायचे किंवा तुम्ही असे खाली मांडीवरती ठेवले तरीही चालतील. आणि तुमच्या असं शोल्डरला रोटेट करायचंय. वन, हळूहळू, टू, three four five. आता आपल्याला reverse. Five four three two one and relax. आता त्यानंतर आपल्याला इथे हँड रोटेशन करणार आहोत. आपला डावा हात आपल्या इथे उजव्या चेस्टवरती ठेवायचा आहे. उजवा हात आपल्याला हळूहळू रोटेट करायचा. हात असं सरळ ठेवा आणि रोटेट हळूहळू. वन, घाई करायची नाहीये. टू, हात जर थोडासा फोल्ड होतोय चालेल सुरुवातीला. थ्री फोर फाय आणि आता आपल्याला उलट्या दिशेने five four three two one and relax. आता सेम आपल्याला डाव्या साईडला करायचं आहे. उजवा हात इथे डाव्या चेस्टवरती ठेवायचा आहे, हात सरळ. One two three four five, reverse. Five four three two one and relax. आता हे सगळे झाले आपले वॉर्मअप एक्सरसाइज. आता तुम्हाला इथे मी एक दोन एक्सरसाइज दाखवणार आहे. जर रेग्युलर केला तर तुम्ही तुमच्या पूर्ण शरीरावरचा म्हणजे तुमच्या पूर्ण पाठीवरचा, कमरेवरचा, पोटावरचा फॅट तुम्ही कमी करणार आहात. तर काय करायचंय, सेम आपल्याला दोन्ही पायांमध्ये सेम तेवढंच अंतर असणार आहे. दोन्ही हात इथे सुरुवातीला चेअरवरती ठेवायचे, इथे श्वास घ्यायचा आहे आणि हा हात पूर्ण वरती उचलायचा आहे, उजवा हात. हात सरळ ठेवा आणि हळूहळू तुम्हाला खाली वाकायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं खाली वाकण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला अगदीच इथेपर्यंत जाताय चालेल आणि इथे तुम्हाला होल्ड राहायचं आहे. पाच वेळा काउंट करा, होल्ड राहा. One two three four five and relax. त्यानंतर सेम डावा हात सरळ, श्वास घेतला, हळूहळू श्वास सोडत उजव्या साईडला hold. One two three four five and relax. आता हाच व्यायाम आपल्याला कंटिन्यूमध्ये करायचा आहे. हळूहळू करा, घाई करू नका. वन टू, तुमची पूर्ण स्ट्रेचिंग पूर्ण हे कमरेपासून पाठीपासून येणार आहे. Three four five. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय अँड रिलॅक्स. नेक्स्ट व्यायाम पाहूया. सुरुवातीला तुम्ही हे सगळे व्यायाम आहेत ना फक्त दहा दहा वेळा करा. नंतर हळूहळू शरीराला सवय झाली की तुम्हाला थोडं काउंटिंग वाढवायचं आहे, त्याचे सेटसुद्धा वाढवायचे आहेत. एका व्यायामाचे तुम्हाला दोन दोन सेट करायचे आहेत. फक्त वॉर्मअप तुम्हाला दहा दहा वेळाच काउंट करून घ्यायचं आहे. नेक्स्ट पाहूया. इथे तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं चेअरच्या पुढे यायचं आहे, बस थोडंसंच या, जास्त पण पुढे यायचं नाही आहे. आता इथे तुम्हाला तुमचा पाय वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे, चेअरला पकडायचं आहे व्यवस्थित, हळूहळू पाय वरती आला, बस एवढाच, जास्त पूर्ण पाठीमागे जायचं नाहीये, कमरेवरती प्रेशर येऊ शकतो, बस एवढा. वन, पुन्हा पाय खाली, टू, याच्यामुळे पोटावर थोडासा दाब येणार आहे, थ्री, पाठ कंबर सरळ, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. जर अगदीच तुम्हाला कठीण वाटतंय तो व्यायाम तुम्ही स्किप करा, करू नका. जसं तुम्हाला तुमचं शरीर साथ देईल तसेच तुम्हाला करायचं आहे. नेक्स्ट पाहूया. आता नेक्स्ट काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला खाली घेऊन जायचे. आता पाय थोडं गॅप ठेवा पायांमध्ये. आता काय करायचंय, दोन्ही हात हळूहळू इथे श्वास घेतला, श्वास सोडत वरती, वन, खाली जा, इथेपर्यंत जाताय सुरुवातीला चालेल, एवढा गेला तरीही चालेल. हळूहळू प्रयत्न करायचा आहे खाली जाण्याचा. हात तुमच्या बोटांना टच करण्याचा प्रयत्न करा, होत असतील तर टच करा. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. पाठ कंबर सरळ ठेवूनच खाली जायचं आहे, जेवढं शक्य आहे तेवढंच. नेक्स्ट व्यायाम पाहूया. नेक्स्ट काय करायचंय, आपल्याला आपला उजवा पाय ना पूर्ण चेअरवरती घेऊन यायचंय. पाठ कंबर पाठीमागे सरळ असणार आहे. दोन्ही हाताने इथे इंटरलॉक करायचंय गुडघ्याच्या इथे. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, वरती जायचंय, श्वास सोडत खाली यायचंय, बस इथे तुम्हाला होल्ड राहायचंय. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and slowly relax. Same आपल्याला डावा पायावरती उचलायचं आहे, हळूहळू घेऊन या वरती, या व्यवस्थित हळू. श्वास घेतला, मान वरती, श्वास सोडत हळूहळू मान खाली. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Same तुम्हाला हाच व्यायाम दहा वेळा करायचा आहे. हळूहळू पायवरती आला, थोडासा पोटावरती दाब द्यायचा आहे पायाने.
अँड रिलॅक्स. सेम मानवरती गेली, श्वास सोडत खाली, बस. सेम तुम्हाला दहा वेळा करायचं. अँड रिलॅक्स. एकदम सोपे व्यायाम आहेत, नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.